Chandgad Live News या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
येत्या निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला आत्तापर्यंत आपण काय बघत होतो की फक्त हे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट एवढंच मशीन होतं मतदानासाठी. फक्त हे कंट्रोल युनिट तेही अधिकाऱ्याच्या टेबलवर असायचं आणि बॅलेट युनिट हे त्याच्यामध्ये आतमध्ये असायचं बूथमध्ये. मध्ये बरेच आक्षेप घेतले गेले, ते कुठलंही बटन दाबलं तरी एकाच उमेदवाराला जातं वगैरे वगैरे वगैरे. वास्तविक त्या आक्षेपामध्ये तसं काही तथ्य नाही आहे, पण तरीही आयोगानं असं ठरवलं की ठीक आहे, तर ते नाही असं आपण म्हणण्यापेक्षा ते ह्या मशीनच सिद्ध करू देत. म्हणून आता हे ॲडिशनल व्ही व्ही पॅट machine आणलेले आहे. व्ही व्ही पॅट म्हणजे काय? Voter verifiable paper audit trail. म्हणजे जे जो मतदार येईल आणि तो ज्याला मत टाकेल ते कुणाला मत टाकलं ही त्या मतदाराला लगेचच ह्या स्क्रीनमध्ये इथं दिसणार. म्हणजे समजा आता दहा नंबरच्या उमेदवाराला टाकलं तर सिरियल नंबर दहा, त्याचं नाव उमेदवाराचं आणि त्याचं चिन्ह, ह्या तिन्ही गोष्टी इथं एक पेपर स्लिप येणार, लाईट लागणार, त्या पेपर स्लिपवरती हे सगळ्यात मटेरियल त्यांना मॅटर दिसणार की या ठिकाणी आपण टाकलेलं मत हे त्याच उमेदवाराला पडलेलं आहे आणि ते सात सेकंद ती स्लिप तशीच राहणार. त्याच्यावरून त्या मतदाराला खात्री पटेल की हे आपण टाकलेले जे मत आहे ते त्याच उमेदवाराला जाते. अगदी त्यातूनही समजा असं काही झालंच की नाही, अजूनही काय शंकेला वाव आहे, तर काउंटिंगच्या वेळेस तो संबंधित आर ओ त्याबाबतीत निर्णय घेऊ शकेल की जर रिकाउंट करायचीच वेळ आली तर ह्या ज्या स्लिप पडताय त्याच्यामध्ये इथं खाली आता ते मत टाकलं की इथं जी स्लिप येते ती मग कट होऊन खाली पडते.
काढून पहिला
ह्या ह्या स्लिपा अशा पडतात आतमध्ये. आता मशीन चालू केली की पहिल्या सात स्लिप आतमध्ये पडतात.
मशीनची माहिती,
आता हां हा हे फक्त दाखवते ट्रे मध्ये तिकडं जो आहे, ह्या ट्रे मध्ये ह्या स्लिप पडतात.
मशीनची माहिती असते.
मशीन चालू केली की पहिल्या ह्या सात स्लिपा पडतातच. ह्या सात स्लिपा म्हणजे काय की याच्यामध्ये ते मशीन व्यवस्थित आहे, बॅटरी व्यवस्थित आहे, हे सगळं त्याच्यामध्ये हे मशीन ओके असल्याचे हे रिपोर्ट्स, हे पहिले सात रिपोर्ट.
रिपोर्ट आहे.
आणि त्यानंतर मग मतदान सुरू केलं की मग आपण ज्याला कोणाला मत टाकू ते मतदान आपल्याला या ठिकाणी दिसेल. आता हे आम्ही मशीन सगळं क्लिअर करून जोडून चालू करून ठेवलेलं आहे, त्यामुळे ह्या सात स्लिपा पडल्या. आता आपण याच्यामध्ये मत टाकून बघूया. तर तुम्ही आता कुणीही एक जण येऊन मत टाकून बघा. याच्यामध्ये आम्ही इथं बॅलेट सोडतो, बॅलेट सोडलेला आहे.
तुम्ही या,
बॅलेट सोडला म्हणजे इथं लाल दिवा लागलाय.
तुम्ही मतदान करा.
आता तुम्ही फक्त सांगा किती नंबरला दाबलं ते.
चार नंबर
चार नंबर दाबलं. इथं बघा आता
उलटा सहा दिसतोय.
हा, तो चार नंबर, सिरियल नंबर, त्याचं नाव, इथे डमी नाव आणि चिन्ह आहेत आणि ते चिन्ह, ह्या तीन गोष्टी याच्यामध्ये सात सेकंद स्लिप जाते आणि मग ती स्लिप खाली पडते.
कटवून पडलं दाखवतो तुम्हाला.
ओके,
ते मी त्या दिवशी नाही दाखवणार तुम्हाला. अपील झालं तर हे बरोबर आहे ना?
आता ऍक्च्युली हे काढणं अलाउड नाही आहे. हे मतदानाच्या दिवशी हे सगळं सील असणार आहे.
डेमो म्हणून
काउंटिंगच्या वेळेस अगदी म्हणजे काउंटिंगच्या वेळेस सुद्धा नाईन्टी नाईन पर्सेंट काढले जाणार नाही. जर खूपच मार्जिन कमी, खूपच हे झालं, आरओला वाटलं की नाही घेणं शक-, आव-, आवश्यक आहे तरच आणि तरच होईल, अदरवाईज नाही होणार, कारण तसं ते हे होत नाही याच्यामध्ये. इव्हन आपल्याला माहित आहे ते भारत निवडणूक आयोगानं सुद्धा याच्यामध्ये मागे जेव्हा पे-, खूप पेपरला आलं की त्या मशीन हे हॅक होतात, हे होतात, ते होतात, भारत निवडणूक आयोगाने एक चॅलेंज दिलं होतं देशभरातल्या कुठल्याही तज्ज्ञाला की तुम्ही यावं आणि आमचे मशीन हे हॅक करून दाखवाय म्हणून.
बता
कुणीही गेलं नाही त्या दिवशी. पण तरीही त्याचं एक ॲडिशनल हे म्हणून आता व्ही व्ही पॅट मशीन इथून पुढच्या प्रत्येक ह्याला निवडणुकीला ही वापरले जाणार आहे. म्हणजे त्या मतदाराला सुद्धा, कारण मतदार आला आणि मत टाकलं तर त्याला पुढं कळणारच नाही की नेमकं त्यालाच गेले का काय, मग हा पुरावा त्याचा, हे स्लिप बघितल्यानंतर कळावं. आता आणखी टाका मत म्हणून, दुसरं मत आपण टाकलं, किती नंबर टाकलं? नऊ नंबर.
नऊ नंबर,
इथं बघा
नऊ नंबर तीन रेषा आणि ते यू है ना?
तीच ही स्लिप आतमध्ये, हा ओके.
अजून पडायचं, आता पडलं. घ्या तुम्ही बघा, त्यांना चौथा
बी दोन नंबरचे टाकले बी, इथं बघा,
राईट दिसतं.
आहे. ते प्रिंट होते त्याला.
हा.
खाली होते, बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुसरं की आपल्याला असं वाटेल जनरली हे जे आहे, जनरली आपल्याला असं वाटतं की स-, अं, कपड्याच्या दुकानात मॉलमध्ये गेलो तेव्हा आपल्याला बिल असे मिळतात आणि ते बिल काही दिवसांनी निघून जातात, पण ह्याचं तसं होत नाही. ही शाई पाच वर्ष टिकते.
प्लास्टिक ते मोबाईल मोबाईल आणि क्लोज दिसतो तेव्हा
इथं बघा सोळा नंबर, त्यापैकी कोणी नाही आणि कोणी
बरोबर ना? तेव्हा.
क्लोज आणि रिझल्ट केल्यानंतर पण ह्या मशीनवरती तेच रिझल्ट येणार.
तो रिझल्ट येणार.
आणि ह्याचा अवेअरनेस प्रोग्राम आता आपल्याला गावोगावी चालू आहे, तो प्रोग्राम आपण दिलाय.
दिलाय.
हा, तर आमची टीम गावोगावी जाते, लोकांना हे सगळं ट्रेनिंग देते की हे अशा पद्धतीचे एक मशीन त्या ठिकाणी असणार आहे.
दिलाय की दिलाय.
आता ई व्ही एम मशीन बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत झाले, पण हे एक नवीन हा मशीन आलेलं आहे, कुठली शंका राहू नये आणि लोकांनाही ते थोडंसं ओळखीचं माहितीचं व्हावं म्हणून हा प्रोग्राम सगळीकडे चालू आहे.
हे नवीन विषय.
त्यामध्ये ह्या मशीन सुद्धा ॲडव्हान्स केले जातात. पोल ह्याच्यामध्ये सगळं तारीख वेळ सुद्धा येते, poll start time, poll end time, म्हणजे किती वाजता मतदान चालू केलं, किती वाजता मतदान बंद केलं, तर हे पोल एंड टाइम.
वोट्स चार. आता आपण चार मतं टाकले, चार मतं. आता ते परत कुणाला किती टाकले ते उमेदवारांनी हे दाखवत राहतात. पहिल्याला शून्य मतं, दुसऱ्याला एक टाकलं होतं ना, दुसऱ्याला एक मत,
ते दाखवलं.
तिसऱ्याला शून्य, चौथ्याला एक मत.